नमस्कार मंडळी, मी साक्षी आणि तुम्ही पाहत आहात Viral Brand. आज आपण घेऊन आलो आहोत एक गोड पदार्थ जो आपल्या श्रद्धेशी निगडीत आहे. ओळखा पाहू. बरोबर, पेढा. नरसिंहवाडीचा प्रसिद्ध पेढा. नरसिंहवाडी श्री दत्त महाराजांच्या पवित्र भूमीतला एक असा स्वाद जो फक्त चाखला जात नाही तर अनुभवला जातो. या ठिकाणचा प्रसिद्ध पेढा ज्याला लोक देवाच्या प्रसादासारखं मानतात. पण तुम्हाला माहिती आहे का, हा पेढा बनवण्यामागे एक गुप्त कला आहे, एक शतकी परंपरा आहे आणि त्यात लपलेला आहे लाखोंचा व्यवसाय. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत नरसिंहवाडी पेढ्याचा अस्सल गुप्त फॉर्म्युला, कच्चा माल ते उत्पादन ते पॅकिंगची फुल प्रोसेस, किती गुंतवणूक, किती नफा, हे गणितासहित, आणि अशी मार्केटिंग स्ट्रॅटजी ज्याने छोटा व्यवसायही दर महिन्याला दोन ते पाच लाख नफा कमवू शकतो. तर चला, गंध, स्वाद आणि व्यवसाय या तिन्हींची जादुई सफर सुरू करूया. नरसिंहवाडीचा पेढा फक्त गोड पदार्थ नाही, ती एक परंपरा आहे. शेकडो वर्षापूर्वी येथे यात्रेकरूंना ऊर्जा देण्यासाठी हा पेढा बनवला जाई. हळूहळू चवीचा मान वाढला आणि आज हा पेढा महाराष्ट्रातच नव्हे तर परदेशातही पाठवला जातो. या पेढ्याची ओळख म्हणजे त्याच्या हलकी तांबूस सोनेरी छटा, तूप, दूध आणि साखरेची परफेक्ट मिक्स असलेली चव आणि हाताने मळल्यामुळे दीर्घकाळ टिकणारी मऊ रचना. हीच ब्रँड व्हॅल्यू तुम्ही तुमच्या व्यवसायात वापरणार आहात. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग, नरसिंहवाडी पेढ्याचा गुप्त फॉर्म्युला. दूध दहा लिटर, साखर एक ते दीड किलो, तूप दोनशे पन्नास ते तीनशे ग्रॅम, इलायची पावडर दहा ते पंधरा ग्रॅम, केशर किंवा जायपत्री दोन ते तीन ग्रॅम. मोठ्या कढईत दोन ते तीन चार तास सतत ढवळून एक चतुर्थांश पर्यंत आटवणे हेच पेढ्याचं हृदय आहे, कारण इथेच चव बसते. मग आटलेल्या दुधात हळूहळू साखर मिक्स करून तापमान नियंत्रित ठेवणे. त्यानंतर तूप योग्य प्रमाणात मिसळणे, कारण तुपामुळेच पेढ्याला चमक, टिकवणूक आणि सुगंध मिळतो. मिश्रण हलक्या आचेवर वीस ते पंचवीस मिनिटे भाजून रंग बदलल्यावर हे तयार होतं. मग येतो हाताने मळण्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा, हा तो सिक्रेट टच. हाताच्या उष्णतेमुळे टेक्स्चर बदलतो आणि मशीनने केलेले पेढे कधीच ओरिजिनल सारखे लागत नाहीत. त्यानंतर पंधरा ते वीस ग्रॅमचे पेढे बनवून मखमली कागदात रॅप करून हवाबंद बॉक्सिंग केले जाते. आता पाहू उत्पादन खर्च. दहा लिटर दुधासाठी दूध सहाशे रुपये, साखर सत्तर, तूप एकशे तीस रुपये, मसाले पंचवीस रुपये, मजुरी ऐंशी रुपये, इतर खर्च पंचेचाळीस रुपये. एकूण खर्च नऊशे पन्नास ते हजार रुपये. दहा लिटर दुधातून अडीच ते तीन किलो पेढे तयार होतात. नरसिंहवाडी मार्केट रेट पाचशे ते सातशे रुपये किलो आणि ऑनलाईन रेट सातशे ते नऊशे रुपये किलो. म्हणजेच हजार रुपये खर्च करून साधारण अठरा ते वीसची विक्री आणि आठशे ते हजार रुपये नफा, म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के मार्जिन. जर तुम्ही दिवसाला वीस किलो विकले तर महिन्याला दोन ते तीन लाखाहून जास्त नफा तुम्ही कमवू शकता. लहान युनिट सेटअपसाठी लागते मिल्क बॉयलर, जाड तळाची कढई, इंडक्शन किंवा गॅस, वजन काटा, पॅकिंग मशीन आणि फूड लायसन्स. एकूण गुंतवणूक पन्नास हजार ते दीड लाख. मार्केटिंगमध्ये टार्गेट कस्टमर्स असतात यात्रेकरू, टुरिस्ट, हॉटेल्स, स्वीट मार्ट, घरपोच डिलिव्हरी आणि ॲमेझॉन, मिशो, इंस्टाग्राम. धार्मिक अँगल सर्वात बेस्ट. नरसिंहवाडीच्या पवित्र भूमीतून तुमच्यासाठी खास पदार्थ. लोक भावना जोडतात आणि ऑर्डर्स आपोआप वाढतात. लाईव्ह मेकिंग व्हिडिओ म्हणजे दूध आटवणे, तुपात झळकणारी काजळी, हाताने मळणे, अशा व्हिडिओंना लाखो व्ह्यूज मिळतात. पुढील एका वर्षात व्यवसाय दहा पट वाढवण्याची तुम्ही क्लाउड किचन सुरू करा, फ्रँचायझी मॉडेलवर काम करा, स्वीट मार्ट आणि देवस्थानला सप्लाय करा, व्हॉट्सॲप बिझनेस ऑटोमेशन करा आणि कॅश ऑन डिलिव्हरी सुरू करा. नरसिंहवाडी पेढा ही फक्त रेसिपी नाही, हा एक आशीर्वाद आहे आणि तुम्ही हा आशीर्वाद तुमच्या घरापासून लाखोंपर्यंत पोहोचवू शकता. लक्षात ठेवा, चव, परंपरा, स्वच्छता आणि योग्य मार्केटिंग म्हणजे लाखोंचा व्यवसाय. जर तुम्हाला आणखीन अशा युनिक बिझनेसचे व्हिडिओ हवे असतील तर लाईक करा, शेअर करा, व्हायरल ब्रँडला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे फक्त तुम्हाला ब्रँडच दिसणार.